नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती दुपारनंतरची अपडेट, लासलगाव, कळवण, देवळा या बाजार समितींची. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. तर लासलगाव बाजार समिती आहे, कांदा आहे लाल, लासलगाव निफाड बाजार समिती. तर कांदा लाल आवक दोन हजार क्विंटलची निफाडमध्ये. तर कमीत कमी दर एक हजार, सर्वसाधारण पंधराशे आणि जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल लासलगाव निफाडमध्ये कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे सिन्नर नारायणगाव, सॉरी सिन्नर नायगाव. तर लाल कांदा कमीत कमी दर पाचशे तर जास्तीत जास्त सोळाशे एकाहत्तर रुपये क्विंटल विकलेला आहे. तर कळवण बाजार समिती कांदा लाल आवक सहा हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सातशे रुपये तर सर्वसाधारण तेराशे रुपये आणि जास्तीत जास्त दर इथे अठराशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे देवळा, कांदा लाल आवक सहा हजार एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे तीनशे, सर्वसाधारण पंधराशे पन्नास तर जास्तीत जास्त सोळाशे पासष्ट रुपये क्विंटल.